सुद्धा जे मुस्लिम बांधव आहेत त्यांच्यासोबत सुद्धा प्रशासनाने बैठक आयोजित केली होती, त्यांनी त्यांची डॉक्युमेंट सादर केली. तुम्ही कशा पद्धतीने मागणी केली त्यांच्यासमोर आणि तुम्हाला काय बैठकीमध्ये सांगितलं गेलं?
त्यांनी काही डॉक्युमेंट सादर केले ते काही आम्हाला माहीत नाही नक्की. आता आम्ही एक त्यांची बाईट पाहिली तर त्यात असं सांगितलं त्यांनी की 400 वर्षापूर्वीची वास्तू आहे. ठीक आहे, आम्हाला तर वाटत नाही 400 वर्षापूर्वीची वास्तू आहे, पण त्याच्या खाली जे देऊळ आहे आणि जे देऊळ सापडले ते हिंदू स्थापत्यकलेनुसार सापडलेलं आहे. आणि ते आमची एक मागणी आहे की ते जे पुरातत्व विभाग आहे त्यांनी त्याची शहानिशा करावी, त्याची कार्बन टेस्टिंग असेल त्याचे रिपोर्ट घ्यावे, त्याच्यानंतर जो अहवाल येईल त्यानुसार मग जे न्याय द्यावा.
तुम्ही पुरातत्व विभागात काय लेखी अर्ज दिलेत, काय कागदपत्रांची काय मागणी केली किंवा काय?
हा, आम्ही पुरातत्व खात्याकडे ना त्याची कार्बन टेस्टिंगसाठी ना एक मागणी केलेली आहे आणि आता न्यायालयात आम्ही ती मागणी केलेली आहे, तर ते 2-4 दिवसात त्याचे रिपोर्ट येतील आम्हाला.
आता जी बैठक झाली त्या बैठकीत तुम्हाला सांगण्यात काय आलं नाही की आता काम थांबवलं जाणार की काय केलं जाणार, कशा पद्धतीने?
नाही, 100% काम तर आता थांबवलेलं आहे याचे, फक्त एक तात्पुरत्या स्वरूपात तर वरचा जो भाग आहे तो पडाव नाही म्हणून एक टेंटेटिव्ह छोटासा एक सपोर्ट देणार आहेत आणि त्याच्यानंतर न्यायालयाचा जो आदेश येईल, पुरातत्व खात्याचं जे म्हणणं येईल त्यानुसार पुढची कारवाई करता येईल.
खरं तर दोन समाजामध्ये तेढ निर्माण म्हणजे ज्या पद्धतीने पाहिले दोन समाज एकत्र आले होते, आम्ही सामने आले होते, तुमची पण मागणी वेगळी होती, त्यांची पण मागणी की त्या ठिकाणी दर्गाच आहे, तुमची मागणी वेगळी आहे की त्याच्या खाली वेगवेगळ्या वस्तू आहे.
मंदिर आहे, बरोबर.
तर सध्या मंचरमधली परिस्थिती कशी राहील?
आत्ता मंचरमध्ये तशा पाहिलं गेलं तर तणावपूर्ण शांतता आहे, ध्यानात घ्या. कारण इथून मागे मंचरमध्ये अशा घटना घडलेल्या आहेत की जिथं हिंदूंची मंदिर आहेत किंवा हिंदूंच्या वास्तू आहेत त्याच्यावरती यांनी कबरी बांधलेली आहेत आणि ते निष्पन्न झालेले आहे, ध्यानात घ्या. आज सुद्धा आमच्या भैरवनाथ गल्लीमध्ये सुद्धा जे आमची वीरची मिरवणूक निघते तिथं सुद्धा आजूबाजूला त्यांचं म्हणजे अतिक्रमण झालेलं आहे. पांडवांची वीर आहे त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे. बऱ्याचशा ठिकाणी गावात अतिक्रमण झालेले आहेत. आमचं मारुती मंदिराचा भाग आहे तिथं सुद्धा काही प्रमाणात घुसखोरी केलेली आहे. तर प्रत्येक वेळेस हिंदूंच्याच जागेवर मुसलमानांनी अतिक्रमण का करावं हे झालेलं आहे. आणि आज जो आता तुम्ही बोलता जी वास्तू आहे त्याच्या खाली देवळीचा भाग सापडला, म्हणजे देवळाच्या वरती जे कमान असते ज्याला देवळी बोलतात तो स्पष्ट दिसतोय तिथं, आणि त्याच्या खाली एक 10 फुटाचं बांधकाम आहे. जर मुस्लिमांची मजार दर्गावरती असती आणि त्याच्या खाली ते बोलतात आमचं काहीतरी आहे तर त्याच्यावर पाय देऊन जाणार का? हे आजूबाजूचं जे बांधकाम आहे हे सगळं जमिनी लेवल आहे, पण ते जर त्यांनी जे आता बांधकाम काढले ते एक 12 ते 14 फूट उंची बांधकाम आहे, त्याच्या खाली देवळी हिंदूंची आणि त्याच्या खाली रिकामी जागा आहे. तर त्याचंच पुरातत्व विभाग संशोधन करून ना आम्हाला रिपोर्टिंग घ्यायचे आणि त्यानुसार पुढची काय कारवाई होईल ते पाहू आपण.
तुमचा थेट आरोप आहे की तिथे मंदिरच आहे नक्की.
ते आत्ता तरी दिसतंय तिथं जे देवळी आपलं जे हिंदू किंवा सनातन संस्कृती आहे त्यात तर क्लिअर होतं की देवळी ती दिसते. तुम्ही जाऊन पाहिलं असेल, तिथले फोटो काढले असेल, ते मुस्लिम धर्मियांमध्ये तसं काही नाही आहे. आणि समजा त्यांचं आहे तर त्याच्यावर पाय देऊन जाणार का ते?
आणि आपल्या देशाला इतिहास आहे, तुम्ही पाहताय की जिथं जिथं मदरसे म्हणजे कबरी सापडतात, मस्जिद सापडतात, त्याच्या खाली हिंदूंचं मंदिर आहे आणि इथं सुद्धा त्याच्या खाली देवळी सापडलेली आहे. आणि देवळीच्या खाली सुद्धा परत 10 फुटाचा एरिया हा म्हणजे कोणतंही बांधकाम न करता, म्हणजे पूर्वी कसं बांधकाम जुनं झालंय त्याच्यावर मग कुठंतरी मजार टाकायची, मग पुढं बांधकाम वरती चढून घ्यायचं आणि मग नंतर त्याला काही काही वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष गेले का त्याच्यावर बांधकाम करायचं, तो प्रकार आहे तो स्पष्ट दिसतोय.
मंचर नगरपंचायत म्हणतीये स्ट्रक्चर ऑडिट करूनच निधी टाकला गेलाय त्यांच्या.
ते खोटं बोलतायत, ते आता क्लिअर झालं पोलीस स्टेशनला. जर स्ट्रक्चर हे असं कुठं होतं का, पहिले छत बांधायचं आणि मग कॉलम बांधायचं, हा प्रकार झाला इथं. त्यांनी पहिले छत असं दाखवलंय, बांधलंय आणि मग तो कॉलम पडल्यानंतर बोलतात नाही आम्हाला कॉलम पण होता आमच्या ह्याच्यात.
या चौकशीच्या कामामध्ये दिरंगाई होती का असं वाटतंय का?
100% ना दिरंगाई होती त्यात.